गेले 2-3 दिवस झालं आता लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांची जी एकमेकावरती चिखलफेक सुरू आहे, यांच्यामध्ये जे जुगलबंदी सुरू आहे ते करमणुकीचं करमणूक सुरू आहे. 2-3 दिवस झालं मी पाहतोय. खरं तर यांच्या दोघांवरती मी टीका टिप्पणी करावी किंवा टीका यांच्यावरती बोलावं असे दोघंही लायक नाहीत, कारण ती व्यवस्थेच्या प्रस्थापिताच्या राजकारणाचे दोघंही गुलाम आहेत, त्यांचा समाजाचा काही संबंध नाही, त्यांच्यावर काही बोलावं असं मला वाटत नाही. परंतु जनतेला एक त्या भांडणातून याच्यातून एकमेकावरती चिखलफेक सुरू आहे. झाकण झुल्या कोण म्हणतोय पोचा, एका अजितदादाच्या घरातील जो झाडू मारणारा पोचा मारणारा, असं एकमेकावर अतिशय खालच्या भाषेमध्ये आपण काय बोलतोय याचं भान नाही. अतिशय खालच्या भाषेमध्ये लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांच्यामध्ये जे एकमेकावरती चिखलफेक सुरू आहे आणि मीडियाला काय काम आहे, मीडियाला काय दाखवावं, कुणाला दाखवावं, काय दाखवावं, लोकांना काय संदेश, याचं भान मीडिया प्रस्थापित मनवादी मीडियाला राहिलं नाही. तर यातून लोकांचा एक संदेश द्यावा म्हणून याच्यावर फार मोठी बोलण्याची माझी इच्छा नाही, पण लोकांना यातून एक सांगावं याच्यासाठी मी सांगतो, एका वाक्यात सांगतोय. फारसं यांच्यावर बोलण्यासारखं यांच्याकडे काही नाही, यांच्याविषयी काय मी बोलावं असं फारसं काय नाही. एकाच वाक्यात विषय संपवतोय की अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके हे प्रस्थापितांच्या हलगे आहेत. काय प्रस्थापित व्यवस्थेच्या नावानं वाजणारे हलगे आहेत. अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके हे प्रस्थापितांच्या हलगे आहेत. हे प्रस्थापित भाजप सरकारच्या प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्थेच्या सत्ताधीशाच्या ह्या दोन्ही हलगे आहेत. त्याच्यामुळे फारसं यांचं मनावर लय एक करमणूक केंद्रसुद्धा पाहण्याचं एवढं योग्य त्याचं नाही. ते अमोल मिटकरी ह्या कधी काळी सुपारी पाकिट मोठमोठी पाकिट घेऊन आंबेडकरी चळवळीच्या स्टेजवर येऊन, दलित चळवळीच्या स्टेजवर येऊन, बहुजन समाजाच्या स्टेजवर येऊन भाषणं द्यायच्या, व्यवस्थेच्या विरोधात भाषणं द्यायचा, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात अगदी टाळ्या पडायला तुटून बोलणारे ब्राह्मणी धर्म होता. ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या विरोधात, ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात, मनुवाद्यांच्या विरोधात हा तुफान भाषणाची बॅटिंग करायचा, लोकांना भारी वाटायचं, याला भाषणाला बोलवायची. पण अजितदादानं थोडंफार काय उपकार केलं, त्या उपकाराच्या नावाखाली ब्राह्मणी सत्ताधीशांचा पालखीचा भोई कधी बांधला ही त्याची त्यालाही कळलं नाही. आणि त्याच्याच बरोबर आमचीही बी आका गेलेली आहे तिकडं आंबेडकर चळवळीच्या स्टेजवर मोठी झाली, प्लॅटफॉर्म वापरला मोठी झाली, खरं ती चळवळीसाठी कधी आलीच नव्हती. तर आंबेडकरी समाजाचा स्टेज वापरून स्वतःला मोठे करायचं आणि राजकारणामध्ये विकून गेला. आता ते उबाठा शिवसेना उबाठा गटामध्ये ते काम करते आहे. आणि म्हणून अजितदादांचा, अमोल मिटकरींचं विचारधारणा, अजितदादा हाच पक्ष आणि अजितदादा हाच विचार आहे. मग अजितदादानं काही महाराष्ट्राचं वाटोळं करू द्या, अजितदादानं काही चुका करू द्या, काही कसंही वागू द्या, त्याचं समर्थन करणं हे लाचारीचं, गुलामीचं प्रतीक आहे. अजितदादानं सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवला, पळवला गेला, त्याच्यावर डाका मला चोरी केली आणि दुसरीकडे वळवला, तेव्हा अमोल मिटकरी काहीच बोलला नाही. तेव्हा या अजितदादाच्या बद्दल नाही बोलला. ते सामाजिक न्याय खात्याचा SC ST यांचा जो निधी आहे ते कितीतरी कोटी बा निधी दुसरीकडे वळवला, महिलांच्या त्या लाडकी बहिणीसाठी दिला, आमच्या निधीवर दरोडा दरोडा टाकला, आमचा निधी पळवला अजितदादाने, राज्य अर्थमंत्री असताना अजितदादाने, तेव्हा अमोल मिटकरी काहीच बोलले नाही. कारण अमोल मिटकरी बोलू गुलाम कसा बोलतोय, मालकाच्या विरोधात गुलाम बोलेल का? अजितदादा हाच पक्ष आणि अजितदादा हाच विचार, बाकी त्याला महाराष्ट्राचं आणि समाजाचं देणं घेणं नाही. ही हलगी आहे. ह्या दोन्ही लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी दोन्ही बी हलगी आहेत. त्या प्रस्थापिताच्या राजकारणाच्या ह्या हलगी आहेत, त्या प्रस्थापिताच्या हलगी आहेत. त्या एक अजितदादाच्या नावानं वाजवतोय हलगी, एक अजितदादा पवार यांच्या नावाखाली यांच्यासाठी एक हलगी वाजवतोय अमोल मिटकरी, आणि दुसरा लक्ष्मण हाके हे भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं वाजवतोय हलगी, यांच्यासाठी हलगे वाजवतोय. हे ओबीसीचे, स्वतःला ओबीसी म्हणणारे ओबीसीचे नेते असू शकत नाही. हे प्रस्थापिताच्या सत्ताधीशाचे गुलाम आहेत. ते ओबीसीचे नेते कसे असतील? त्यांनी अजितदादा बोलताना ते अर्थसंकल्पामध्ये तुम्ही एवढा निधी दिला, तुम्ही धनगर बांधवासाठी काय केलं, एवढं ओबीसी बांधवासाठी एवढं, अरे पण तू मुख्यमंत्री तुमचा आहे ना, मुख्यमंत्र्यांचा जवळचे संबंध तुमचे आहेत ना, तुम्हाला तो मुख्यमंत्री आणि का केलं नाही याच्यावरही बोला ना. अरे खरं तर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन्ही बी तिघं बी हातात हात देऊन काम करतायत. त्या तिघाचे तुम्ही तिघाच्या नावानं या तिघा हलग्या वाजवणारे तुम्ही लोक आहेत. तुम्ही कसले एकमेकाच्या विरोधात बोलताय? तो तिघासमोर तुम्ही हलग्या वाजवताय आणि एकमेकावर कसली टीका टिप्पणी करताय? गल्लीतली झाली भांडणं, गल्लीतली पोरांची कशी भांडणं आहे तशा पद्धतीची भांडणं. एक जण ओबीसीच्या प्रश्नावरती ओबीसीच्या प्रश्नाचं भांडवल करून स्वतःचं चांगबल करायला निघालेलं आहे. ती गाडी बिडी काय मी कशी मिळाली काय मी बोलत नाही त्याच्यावर. ओबीसीच्या प्रश्नावरती ओबीसीच्या प्रश्नाचं भांडवल करून स्वतःचं चांगबल करायला निघालं आणि त्याच्यासाठी तो हलगे वाजवतोय. तर दुसरा अमोल मिटकरी ही अजितदादानं आपल्यावरती उपकार केले, ते आयुष्य अजितदादासाठी पणाला लावायचं, आता व्यवस्थेची भाषा करायची नाही, त्याच्यासाठी तो त्या अजितदादाच्या नावानं तो चांगभलं करतोय. आणि म्हणून अमोल मेटकरी आणि लक्ष्मण हाके या प्रस्थापितांचे हलगे आहेत, फारसं लक्ष देऊ नका.